पावसाळी अधिवेशनाच्या दरम्यान गोपीचंद पडळकर आणि jitendra awhad यांच्या कार्यकर्त्यांनी विधानभवनाच्या आवारात मारामारी आणि एकमेकांना शिवीगाळ केली. पण या वादाची सुरुवात झाली ती jitendra awhad यांनी गोपीचंद पडळकर यांना मंगळसूत्र चोर म्हटल्यामुळं. रेड कार्पेटवरून चालत येत असताना jitendra awhad मंगळसूत्र चोर, मंगळसूत्र चोर असे ओरडत होते. त्यामुळं गोपीचंद पडळकरांच्या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये राग घुमसत होता. विधानभवनाच्या आवारातच ते एकमेकांवरती तुटून पडले. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे आमदार jitendra awhad यांच्यासोबत झालेला त्यांचा हा वाद आता विकोपाला पोहोचलाय. मंगळसूत्र चोर या टिप्पणीनं पडळकरांच्या सुमारे पंधरा वर्षापूर्वीच्या एका जुन्या प्रकरणाची एक नवी चर्चा आता संपूर्ण महाराष्ट्रभर गाजते. गोपीचंद पडळकर यांच्यावरती मंगळसूत्र चोरीचा हा आरोप कायम होत राहतो. पण खरंच पडळकरांनी मंगळसूत्राची चोरी केली होती का? असं नेमकं काय घडलं होतं तेच आपण या व्हिडिओत बघणार आहोत. नमस्कार मंडळी, मी विठ्ठल, तुम्ही बघताय vedh dot com. तुम्ही अजूनही हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच करा. एखाद्या नेत्याच्या आयुष्यातील एखादी घटना ती कोणत्या ना कोणत्या कारणानं कायम चर्चेत येत असते. अगदीच उदाहरण द्यायचं म्हटलं तर केंद्रीय मंत्री नारायण राणे हे कधी काळी शिवसेनेचे फायर ब्रँड नेते होते. तसेच बाळासाहेब ठाकरेंचे अत्यंत विश्वासू म्हणून देखील समजले जायचे. पण याच नारायण राणेंनी शिवसेना सोडल्यानंतर स्वतः बाळासाहेब ठाकरे हे त्यांच्यावर प्रचंड टीका करत असे. वयाच्या पंधराव्या वर्षीच त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला होता. शिवसेनेचं सदस्यपद मिळवण्यासाठी तेव्हा अठरा वर्षाची अट असायची. मात्र राणेंनी आपलं वय जास्त आहे असं सांगून त्यांना शिवसेनेत प्रवेश भेटला होता. या सगळ्या दरम्यान राणेंच्या कुटुंबियाची परिस्थिती ही हलाखीची होती. त्यामुळं नारायण राणेंना अनेक काम करायला लागायची. त्यावेळी नारायण राणे यांचा एक मित्र होता हनुमंत परब. या दोघांची चेंबूरच्या सुभाषनगर भागात जोडी खूपच फेमस होती. नकळत्या वयात हे दोघे जण चेंबूरमध्ये काहीसे हुल्लडबाजी करायचे. याच काळात या दोन्ही मित्रांनी कोंबड्या चोरल्याचा आरोप त्यांच्यावर केला होता. तसेच असंही म्हटलं जातं की त्यांची ही चोरी रंगेहात पकडली गेली होती. तेव्हा शिवसेनेच्या एका प्रतिष्ठित नेत्यानं या दोघांना सोडवलं होतं. त्यामुळं नारायण राणेंना कायम कोंबडी चोर असं चिडवलं जातं. तसंच काहीसं गोपीचंद पडळकर यांच्या बाबतीतही घडलं होतं. दोन हजार आठ ते दोन हजार नऊच्या दरम्यान गोपीचंद पडळकर यांनी आपल्या जिल्हा परिषद मतदारसंघात गड बांधण्यास सुरुवात केली होती. त्यावेळी त्यांची युवा नेतृत्व म्हणून एक चांगली हवा होती आणि गावागावातून तरुण त्यांच्या मागे उभे राहत होते. त्यांची ही प्रसिद्धी स्थानिक नेत्यांना आणि प्रस्थापित पक्षांच्या नेत्यांच्या डोळ्यामध्ये खुपत होती. दोन हजार नऊ मध्ये राष्ट्रवादीचे नेते अनिल बाबर यांच्या विरोधामध्ये गोपीचंद पडळकर यांनी निवडणूक लढवली होती. ती सीट खरं तर काँग्रेसला सुटली होती, पण राष्ट्रवादीने अनिल बाबर यांच्या पाठीमागं पूर्णपणे ताकद लावली होती. गोपीचंद पडळकर त्या निवडणुकीमध्ये एकोणवीस हजार पाचशे मतांनी निवडून आले आणि अनिल बाबर यांना पराभव स्वीकारावा लागला होता. गोपीचंद पडळकर यांचं म्हणणं आहे की तोच राग मनात ठेवून आपल्या विरोधात षडयंत्र रचायला सुरुवात केली.
याच काळात गोपीचंद पडळकर यांचे कार्यकर्ते आणि विरोधकांमध्ये कायम छोटे मोठे वादविवाद होत असे. अशातच गोपीचंद पडळकर यांचा एकदम खास कार्यकर्ता राजू कद्रे याचं लग्न होतं आणि त्याच लग्नात पडळकरांचा गट आणि विरोधी गट सुद्धा होता. किरकोळ कारणावरून याच लग्नात धक्काबुक्की झाली आणि वाद पेटला गेला. आता तो वाद पेटला की पेटवला गेला देव जाणं, हे दोन्ही गट आमने सामने आले, हाणामारी झाली. अशातच यांची भांडणे सोडवण्यासाठी तेव्हा काही महिलांनी मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला आणि याच घटनेचा फायदा घेत लग्नातील एका चोरानं या गर्दीमध्ये एका महिलेचं मंगळसूत्र चोरलं आणि हा वाद पोलीस स्टेशनपर्यंत गेला आणि गोपीचंद पडळकर यांच्यावरती मंगळसूत्र चोरीचा गुन्हा दाखल झाला. विशेष म्हणजे या प्रकरणात त्यांच्यावर नॉन बेलेबल कलम लावली जात होती आणि मोक्का लावण्यापर्यंत विषय गेल्याचं पडळकरांचं म्हणणं आहे. त्यामुळं या घटनेनंतर मंगळसूत्र चोर असा उल्लेख त्यांचा वारंवार केला जातो. यांनी ख्रिश्चन समाजाबद्दल केलेल्या एका वादग्रस्त वक्तव्यानंतर जितेंद्र आव्हाडांनी त्यांच्यावर टीका केली होती. याच वादामुळे विधान भवनात आव्हाड यांनी पडळकरांना मंगळसूत्र चोर असं संबोधलं होतं आणि पडळकरांनी त्यांना अर्बन नक्षल आणि मुसलमानांचा यक्स असं म्हटलं होतं, असं आव्हाडांचं मत आहे. आणि याच कारणावरून विधान भवनाच्या परिसरात त्या दिवशी jitendra awhad हे जोरजोरात मंगळसूत्र चोर मंगळसूत्र चोर असे ओरडत होते आणि त्यामुळे तोच राग मनात ठेवून दोघांचेही कार्यकर्ते एकमेकांना भेटले आणि तेच कार्यकर्ते आता जेलमध्ये हवा खात आहे आणि वाद घालणारे नेते आता बाहेर फिरत आहे. यालाच राजकारण म्हणतात. मंडळी, गोपीचंद पडळकर हे भारतीय जनता पक्षाचे फायर ब्रँड नेते म्हणून ओळखले जातात. सध्या ते जत मतदारसंघातून दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत निवडून आलेले आमदार आहेत. तुमच्या माहितीसाठी पडळकर हे केवळ राजकारणच करत नाही, तर ते एक चित्रपट निर्माते आणि अभिनेते आहेत. दोन हजार एकोणवीस मध्ये त्यांनी धुमस या चित्रपटाची निर्मिती केली होती. यामध्ये त्यांनी स्वतः अभिनय केला होता. तसेच त्यांचं एक गाणं पुन्हा ट्रेंडिंगवर आलेलं आहे. हे गाणं सुद्धा सुप्रसिद्ध गायक सोनू निगम आणि गायिका श्रेया घोषाल यांनी गोपीचंद पडळकरांसाठी गायलं होतं. आता गोपीचंद पडळकर यांच्या गाण्याची सोशल मीडियावर चांगली चर्चा रंगलेली आहे आणि हे गाणं तुफान व्हायरल होत आहे. खरं तर हे गाणं सहा वर्षापूर्वीच आहे. या गाण्यात गोपीचंद पडळकर यांनी साक्षी चौधरी सोबत जबरदस्त डान्स सुद्धा केलेला आहे. तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतं, तसेच एखाद्याला अशा पद्धतीनं चिडवणं योग्य आहे का, याविषयी तुमचं मत कॉमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच वेध डॉट कॉमला सबस्क्राईब करायला विसरू नका.